आजच्या कार्यक्रमाचं नाव नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानादीप लावू जगी. हो, भारूड पहिलं पंढरीनाथाचं झालं, आता नामदेवरायाचं भारूड ऐकायचंय. बसा, आपण देवाचं नामचिंतनाला आलो. आपला घरदार परपंच सोडून आपण ज्ञान थडा दे, आपण एका मायचे लेकर आहेत मायबाप, असा आपला नामदेवरायाच्या भारुडाकडे जायचं. पंढरपुरात नामाल एकादस, पंढरपुरात नामाल एकादस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस,
नामाल एकादस, दारी लावावी तुळस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस,
नामाल एकादस, दारी लावावी तुळस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस,
नामाल एकादस, दारी लावावी तुळस, नामाल एकादस, दारी लावावी तुळस.
हो. आपल्याला मायबाप आहे का? हो. तुळशीला मायबाप आहे तर?
दत्ता वडवणे, दिंडीचे मालक चालक.
दिंडीचे मालक चालक 50 रुपये आले. दत्ता भाऊ महाराजांनी दिले, धन्यवाद, आशीर्वाद. आपल्या तुळशीला मायबाप आहे तर? नाही. अजित दादा गरुड, आमच्या अजित दादा सुद्धा 100 रुपयाचं दान दिलं, धन्यवाद, आशीर्वाद. कार्ड आमचे जपून घेऊन जा, जा. फोन करला ती यशोदा माय पैसे द्यायला लागली, घ्या. तुळशीच्या भारुडाला नामदेवरायाच्या लग्नाला दान या लागलं. तुळशीला मायबाप आहेत का? नाही. आपल्याला मायबाप आहेत? आहेत. तुळसाबाईला कशाचे मायबाप, तुळसाबाईला कशाचे मायबाप, वरसला मेघराजा धनी उगवल रोप, वरसला मेघराजा धनी उगवल रोप,
वरसला मेघराजा धनी उगवल रोप, वरसला मेघराजा धनी उगवल रोप,
वरसला मेघराजा धनी उगवल रोप, वरसला मेघराजा धनी उगवल रोप,
वरसला मेघराजा धरणी उगवल रोप. वर्षला लेकराच्या धरणी उगवल रोप.
हो. तुळसाबाईला कशाचे कान केस, तुळसाबाईला कशाचे कान केस. हे नामदेव महाराज भोळे बाबडे होते नामदेव महाराज. या देवा, या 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 नामदेव महाराज. आलं धरून आतमध्ये. तुळसाबाईला कशाचे कान केस, तुळशी कान केस आहेत का? आपल्याला केस येत, कान येत, नाक हे डोळे बोलायला आहे का नाही? कुठं असता वारकरी बाबा?
51 नंबर.
भैया 51 नंबरचे देवीचे महाराज. कोणा 10 रुपये, कोणा 20 रुपये दिले, चंपीला 50 रुपये दिले, सगळ्याला आशीर्वाद द्यायचे. फे एकदा गेले की असा चेडा मारून यायचं, ते दोनदा पुन्हा हात करतात. सगळ्याला द्यायची दक्षिणा तिच्या जवळ द्यायची, तशी चांगली आहे ती. हे नामदेव महाराज संग लग्न करायचं का?
नको नको, बदलून दी.
मग आपल्या आत्माराम महाराजा संग नको, आपला वजरचाच बरा आहे. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घर, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घर.
हिरवा पाला रस वर मंजुळाचे घोस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घोस.
पंढरपुरात नामाला एकादस, पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस हरी लावावी तुळस, नामाला एकादस हरी लावावी तुळस.
एकादस हरी लावावी तुळस. नामाला एकादस हरी लावावी तुळस.
आमचे कोल्हापूरचे भारुडकार महाराज गोरखनाथ महाराज, आमच्या गुरुबंधून 50 रुपये दान केलं. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं चिंतनात संसारात भारुडात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीने आशीर्वाद. तुळसबाईचा वाऱ्याने गेला पाला, गेला पाला. अहो तुळसबाईचा वाऱ्याने गेला पाला. सावळ्या ग विठ्ठलान आवडीन गोळा केला, सावळ्या ग विठ्ठलान आवडीन
गोळा केला. सावळ्यात विठ्ठलान आवडीन गोळा केला. सावळ्यात विठ्ठलान आवडीन गोळा केला.
हो, 30 नंबरची दिंडी. आवडीनं गोळा
सावळ्यात विठ्ठलान आवडीन गोळा केला. सावळ्यात विठ्ठलान आवडीन गोळा केला.
पंढरपुरात नामाला एकादस, पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, हरी लावावी तुळस, देवाला एकादस, हरी लावावी तुळस.
हे नामाला एकादस हरी लावावी तुळस. नामाला एकादस हरी लावावी तुळस.
हो, आपल्या घरात भांडण होतंय का? होतंय. अहो, शेजाऱ्या पाजाऱ्या संत भांडण होतंय. कोण 20 रुपये, कोण 50 रुपये, कोण 10 रुपये, कोण 50 रुपये दिले. धन्यवाद, आशीर्वाद. या दाजी बसा. आपल्या घरात भांडण होतंय, भांडण होतंय 100%. तसं देवाचं रुक्मिणीचं सुद्धा भांडण झालं.
झालत.
हो, देवा रुक्मिणा म्हणायला लागली, तुम्हाला तर जनाच येतंय. आणि ते जनासाठी भांडण झालं होतं देवाचं रुक्मिणीचं. चंद्रभागेच्या काठाला,
तसे आपले हरिभक्त पारायण दिंडीची चालक मालक दिंडी क्रमांक 1 शरद महाराज या महाराजांना सुद्धा भारुडासाठी 51 रुपये दान दिले. धन्यवाद, आशीर्वाद असो. माऊलीचे दिले त्यांच्या संसारात कधी नाही पडणार म्हणा. माऊलीच्या वतीने त्यांना जन्मजन्मी आशीर्वाद.
चंद्रभागेच्या काठाला ढवळ पातळ कोणास. देव म्हणा लागले, रुक्मिणा तिकडे ढवळ ढवळ काय दिसायला लागलं, पातळ कोणाचं वाळायला लागलंय. चंद्रभागेच्या काठाला ढवळ पातळ कोणास, माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात, माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात,
माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात. माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात.
माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात, माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात.
माझ्या प्रीतीच्या जनात तोंड सुकल उन्हात. माझ्या प्रीतीच्या जनात तोंड चुकलं उन्हात.
हो, जनाबाईच्या गोठ्यात गाय, गाईला पेंडी आणायची वरण वरण. कोणी घास म्हणतय, कोणी गवत म्हणतय, कोणी घास म्हणतय, कोणी वरण म्हणतय. गाईला नैवेद्य दाखवल्याशिवाय नामदेवरायाचा नियम होता, दुवात सोडायची नाही. म्हणून देव काय म्हणायला लागले? असा विठ्ठल म्हणतो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणतो चल जना गवताला, चंद्रभागेच्या व्रताला लई पाहुण्या गरमात, चंद्रभागेच्या व्रताला लई पाहुण्या गरमात.
चंद्रभागेच्या वनाला लई पाहुण्या गमातला, चंद्रभागेच्या वनाला लई पाहुण्या गमातला.
तानाजी गोरे दिंडी नियोजक लखन शेठ परभणी 51 रुपये दिले, कोण 20 रुपये दिले. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार हो ना. माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. चंद्रभागेच्या व्रताला लई पाहुण्या गरमात, चंद्रभागेच्या व्रताला लई पाहुण्या गरमात.
चंद्रभागेच्या वनाला लई पाहुण्या गमातला, चंद्रभागेच्या वनाला लई पाहुण्या गमातला.
पंढरपुरात नामाला एकादश. पंढरपुरात.
आपले हरिभक्त पारायण बालाजी महाराज शिरसाट यांनी सुद्धा भारुडासाठी 51 रुपये दान दिले. धन्यवाद, आशीर्वाद असो. माऊलीचं देणं त्यांच्या संसारात कधी नाही पडणार होणार.
चला, पावले चालते पंढरीची वाट.